THE NEWS LINE, अचूक वेधक.
मी स्वाती रमेश मोहिते, अतुल बाबा यांची कट्टर समर्थक आहे. जर त्यांच्या पक्षाकडून जर मला अधिकृत उमेदवारी जर मिळाली तर मी माझ्या प्रभागामध्ये जनतेच्या हिताची सर्व कामे व्यवस्थितपणे पार पाडेन आणि या संदर्भात मी आज इथे सांगू इच्छिते, अर्ज भरला आहे. धन्यवाद.
कोणत्या प्रभागातून तुम्ही अर्ज
प्रभाग क्रमांक 4 मधून सर्वसाधारण महिला अ तिथून.
अपक्ष भरला का कुठल्या पक्षात थ्रू केला?
भारतीय जनता पार्टी या पक्षात.
मी भारतीय जनता
अधिकृत अशी मागणी आहे. जर मला मिळाली तर मी चांगल्या पद्धतीने काम करेन जनतेच्या हितासाठी.
आमच्या प्रभाग क्रमांक 4 मधून KARAD नगर परिषदेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी सौ स्वाती रमेश मोहिते यांचा उमेदवारी अर्ज आज बहुसंख्य कार्यकर्त्यांनी आम्ही एकत्र येऊन दाखल केला. स्वाती रमेश मोहिते आणि त्यांचे पती रमेश उद्धव मोहिते हे मागील 20 वर्षापासून माननीय आमदार अतुल बाबा भोसले यांचे कट्टर समर्थक म्हणून सर्व तालुक्याला ज्ञात आहे. अतुल बाबा भोसले यांचं या शहराच्या विकासासाठीचं एक विजन आहे, त्यांच्याकडे एक दृष्टी आहे आणि त्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर निधी त्यांनी आमदार होण्यापूर्वीपासून आपल्या भागात आणलेला आहे. आमदार ते झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर विकास कामं इथं सुरू आहेत. ही विकास कामं चांगल्या अर्थानं आणि अतुल बाबांना अपेक्षित असलेल्या अर्थानं की ज्यामध्ये नगरपालिका ज्या पद्धतीनं बदनाम मागच्या काही वर्षात झाली, नगरपालिकेतला नगरसेवकांचा भ्रष्टाचार आणि अधिकाऱ्यांची मनमानी याला आळा घालणे आणि नगर जनतेच्या हिताची, जनहिताची कामं पूर्णत्वास नेणे हे अतुल बाबांचं विजन आहे. हे विजन पूर्णत्वास नेण्यासाठी स्वाती रमेश मोहिते यांच्यासारखेच उमेदवार सर्व KARADमधून 25 पेक्षा जास्त उमेदवार अतुल बाबांचे समर्थक निवडून येतील या.
THE NEWS LINE, अचूक वेधक.